पावसामुळे शेतीचे मोठे नुकसान, डॉक्टर हिना गावित यांनी मदत करण्याचे आश्वासन. सारंगखेडा, वडाळी, बामखेडा इत्यादी परिसरात शेतकऱ्यांचे पिकांचे मोठे नुकसान. शहादा तालुक्यातील तालुक्यात अवकाळी पावसामुळे संकटात आलेल्या शेतकऱ्यांच्या भेटी घेऊन सांत्वन करण्यासाठी डॉक्टर हिना गावित यांनी आज सकाळी सा तातडीनं शहादा तालुक्यातील हिंगणी, सारंगखेडा, वडाळी, बामखेडा, तोरखेडा, जयनगर व प्रकाशा परिसरात तातडीची पाहणी दौरा केला असून नुकसानग्रस्तांची भेट घेत या अधिकाऱ्यांना सूचना करीत शेतकऱ्यांना दिलासा दिला. बारा एप्रिल रोजी सायंकाळी अचानक झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान झालं. सारंगखेडा व परिसरात कलिंगड, खरबूज, डांगर मळे उद्ध्वस्त झालेत. केळी, पपई, हरभरा, केळी पिकांचे अतोनात नुकसान झालेत. महायुतीच्या उमेदवार तथा भारतीय जनता पार्टीच्या खासदार डॉक्टर हिना गावित यांनी तातडीनं अवकाळी पावसाचा तडाखा बसलेल्या गावांना भेट दिली आणि शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी करून शासकीय स्तरावरून मदत मिळवून देण्याचा प्रयत्न निश्चितपणे केले जातील असं त्यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आश्वस्त केलंय. त्याचबरोबर वीज पडून जखमी झालेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केलं. फेस तालुका शहादा येथील आपल्या शेतात काम करीत असताना अनिल ओंकार पाटील या शेतकऱ्यावर वीज पडून गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या वृद्ध आई वडील यांना भेटून सांत्वन केलं. तसेच धुळे येथील खासगी रुग्णालयाचे डॉक्टर यांच्याशी तब्येतीविषयी चर्चा करून वरिष्ठ पातळीवर संपर्क करण्याच्या सूचना हिना गावित यांनी केल्या.